I News.
संत शिरोमणी devmamledar यशवंतराव महाराजांच्या पवित्र यात्रोत्सवाची सर्वांगीण तयारी पूर्ण झाली असून संपूर्ण सटाणा शहर भक्तिमय आणि उत्सवी वातावरणाने नटले आहे. देवस्थान परिसरातील मंडप, प्रकाश योजना, फुलांची सजावट तसेच विविध व्यवस्थांची कामे वेळेआधी संपन्न करण्यात आली आहेत. यशवंत लीलामृत पारायणाचे 4 दिवसांचे आयोजन श्रद्धा भावनेने सुरू असून त्यात अनेक भाविक भक्त सहभागी होत आहेत. याबाबतची माहिती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष भालचंद्र आप्पा बागड यांनी दिली. सफला एकादशी निमित्त सोमवारी पहाटे 4 वाजता परंपरेप्रमाणे महाराजांची महापूजा केली जाणार आहे. तहसीलदार कैलास चावडे, प्रतिभा चावडे, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष भालचंद्र आप्पा बागड, अरुणा बागड, नगर परिषदेच्या मुख्याधिकारी ज्योती भगत पाटील व स्वप्नील पाटील तसेच देवस्थानचे अन्य ट्रस्टींपैकी सदस्य व त्यांच्या सहचारिणी यांच्या हस्ते विधिवत महापूजा व महाआरती संपन्न होईल. यामुळे सकाळपासूनच मंदिर परिसरात मंत्रोच्चार, भजन, कीर्तन आणि विविध धार्मिक उपक्रमांमुळे वातावरण भक्तिमय व प्रफुल्लित होणार आहे. दुपारी 4 वाजता मंदिरापासून निघणारी भव्य रथ मिरवणूक यात्रोत्सवाचे मुख्य आकर्षण ठरणार आहे. पारंपरिक वाद्यांच्या निनादात आणि जयघोषांच्या गजरात सजवलेल्या रथातून यशवंतराव महाराजांची मूर्ती नगर परिक्रमा करणार आहे. सालाबादाप्रमाणे रथपूजनाचा मान यंदाही पोलीस प्रशासनाकडेच राहणार असून शहरातील प्रमुख मार्गांवर मिरवणुकीस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळणार आहे. यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर महाप्रसाद, हरिकीर्तन, भजन संध्या, कुस्ती स्पर्धा आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले आहे. धार्मिकतेबरोबरच समाजबंध दृढ करणाऱ्या या उपक्रमांतून भक्तांना आध्यात्मिक उन्नतीसोबतच सांस्कृतिक समृद्धीचा अनुभव मिळणार आहे. सटाणा शहरासह तालुका व जिल्ह्यातील सर्व भाविक भक्तांनी या पवित्र यात्रोत्सवात सहभागी व्हावे असे आवाहन devmamledar यशवंतराव महाराज देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष भालचंद्र आप्पा बागड यांनी केले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार यात्रोत्सव हा श्रद्धेचा, भक्तीचा आणि एकात्मतेचा मोठा सोहळा असून अधिकाधिक भाविकांनी यात सहभागी व्हावे असे आवाहनही त्यांनी केले आहे.
devmamledar संत शिरोमणी यशवंतराव महाराज यांची पुण्यतिथी तथा यात्रा उत्सव दिनांक 15/12/2025पासून सुरू होते. पहाटे 4 वाजता महापूजा सुरू होईल. 6 वाजेपर्यंत महापूजा चालते. त्याच्यानंतर भाविकांसाठी मंदिर खुले केले जाते. दुपारी 3 वाजता रथाची पूजा होते आणि रथ मिरवणुकीस सुरुवात केली जाते. रथ मिरवणूक रात्री 12 वाजेपर्यंत चालते. या सर्व गोष्टींची तयारी यात्रा उत्सवाकरता ट्रस्टींनी केलेली आहे. तसंच सटाणा नगर परिषद व शासकीय अधिकारी देखील या कामी चांगली मदत करीत आहेत असं मला वाटतं आणि भाविकांनी देखील या सर्व संधीचा लाभ घ्यावा. त्यानंतर आपण यात्रा उत्सव सुरू झाल्यानंतर 20 तारखेला अमावस्येच्या दिवशी कुस्तींची, शनिवारच्या दिवशी कुस्तींची स्पर्धा ठेवलेली आहे, दुपारी 2 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. त्याचाही सर्व भाविकांनी लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे अन्नदान हे 16 तारखेपासून दररोज 12 वाजेपासून तर 2 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. भाविकांनी दर्शनास आल्यानंतर अन्नदानाचा देखील लाभ घ्यावा अशी ट्रस्टची विनंती आहे.
संत शिरोमणी यशवंतराव महाराजांच्या उपस्थितीचा अनुभव देणारा हा दिव्य यात्रोत्सव भक्तांना आध्यात्मिक समाधान देणारा असून शहरात उत्साह, भक्ती आणि समृद्धीचे वातावरण निर्माण झाले आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.